सकाळी सकाळी दिवी दिवाळीची सुरुवात झाली आमच्या इथे. लावा तिथं, त्याच्यावर नका ठेवू ना, कशाला ठेवायचंय त्याच्यावर. इकडे या, या साईडला पळा बरं का. केवढं पळत लावा. आमच्या घरातलं लहान पोरगे.
नाही.
आपली गाडी दाखव ना त्यांना.
काय आणू का?
नाही, असेच फक्त.
हं?
आहो काल गेले ते रात्री गाडी घ्यायला, म्हणजे काल दिवसभर गाडी बघायला फिरलेत ते, आणि काल शेवटी सव्वा बाराला रात्री घरात गाडी आलेली आणि ती आहे ही गाडी आमची. छान आहे ना, छोटीशीच घेतली आम्ही, आमच्या बजेटमध्ये बसेल अशी. आणि आता मी रांगोळी काढायला सुरुवात करते. ते बाहेर ठेवून आली मी. आणि इथे लक्ष्मीपूजनच्या दिवसाची रांगोळी अजून छान दिसते, बघा बरं तुम्ही किती छान वाटते ना. चला आता दुसरी रांगोळी काढते, तिचं तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
सकाळी सकाळी मस्त फटाके बिटाके फोडून झाल्यानंतर सगळी रांगोळी वगैरे काढली मी आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांच्या घरात आंघोळी झाल्या आणि दिवाळी पाडव्याची आम्ही तयारी केली. तर आमच्याकडे कसं आहे, सगळ्या माणसांना बाया घरातल्या ओवाळतात. तर सर्वात मोठ्या माणसापासून आम्ही घरात सुरुवात केली. तर माझ्या सासऱ्यांच्या फोटोला माझ्या जाऊबाई ओवाळत आहे, कारण त्या उंच पण आहे आणि माझा हात तर पुरणारच नाही, माझी हाईट फार कमी आहे. तर तो फोटो फार उंचावर आहे आणि त्यांनाच मग आम्ही ओवाळायला लावलं सासऱ्यांना. आणि त्याच्यानंतर मग आईंनी दोघं मुलांना ओवाळलं आणि नंतर आम्ही आमच्या नवऱ्यांना ओवाळलं.
दोघं ब्लॅक. पावला पण नंतर मध्ये बसून दे त्यांच्या आणि फोटो काढून घे मस्त.
हम्म.
तिघांचा.
राम राम पाहुणा.
परत करा.
जावाय सासरे येतील, राम राम पाहुणा.
<laughs>
सासरे पोचले नाही का अजून?
ते निघाले तिथून, पोचतील पंधरा मिनिटात.
अर्धा अर्धा.
राम राम मंडळी करा. <laughs>
हम्म. हम्म.
सुट्टे करून आणा सगळ्यात दोघांनी, दहा दहा रुपयाचे.
हम्म.
हा.
Same same.
अजून लावला नाही, पूजा करून मग लावू.
हम्म.
तू सांगून दिलं का?
आली माझ्या घरी दिवाळी. बाई <laughs> काजू गाडे काय स्वस्तिक मग ताई काढतील, काढावते.
चावी पण आणतो.
आमची माऊ नुसती किरकिरी करते भो.
पाणी.
गाडी गाडीच्या टायरांवर टाका, टायरांवर
इकडे पण टाका.
दोघी साईडला टाकून द्या, फक्त मागे नाही टाकले तरी चालतील. झाली आता पूजा.
आणि आईंनी आता ही नेसली आहे माझ्या पप्पांनी आणलेली साडी, जी आईंना भाऊबीजेला आणली आहे. आणि तीच साडी नेसून मग आई आता पप्पांना ओवाळणार आहेत. आणि इथे नाश्ता वगैरे चालू आहे सगळ्यांचा. नाश्ता करून झालं की मग पप्पांना आई ओवाळणार आहेत आता.
पहिले ते टॉवेल टोपे घालून द्या, टॉवेल नाही उपर ते. कैसा लग रहा है गाड़ी लेके?
मस्त मस्त.
<laughs>
माझ्या सासूबाईंनी पण पप्पांना ओवाळलं भाऊबीजेचं. आणि दीपावलीचा दिवस असल्यामुळे मी पण माझ्या वडिलांवरून दिवे उतरवून घेतले आणि त्यांचंही औक्षण करून घेतलं.
पाय पडून घे पाय. खाली बसून पडू.
माझे बी काढा बरं का.
हम्म.
तुमचं द्या आता.
अरे ते कळत नाही ना माझ्या पाय पड.
ए, ते मागे लागत ए, नाही ना, नाही, बा- बाईचं- बाईचं नका.
मला बी यायचंय, मी बी
मग चालू करा.
म्हणजे तू अं. हे बारक आहे बरं का आमच्या घरातलं बारक.
हे आता लागला का
काल येता येता लागलंय ते.
पुढे?
ते रस्ता खराब नाही.
उलट चांगलं झालं ते. या एकदम भारी असते.
उद्घाटन आहे का ते?
नाही नाही, तसं नाही राहत ते, ते लकी असते.
हा का, चांगली गाडी का म्हणजे मग?
हा, ते तुम्हाला सांगतो नंतर मी काय आहे ते गाडीच्या बारेमध्ये आपल्या. चल
त्याचं सिक्रेट आहे गाडीच्या मध्ये.
ए, इकडे ये ओम, इकडे ये
तू बी जाणार आहे.
ये इकडे ये.
हो, कपडा बिपडा बदला ना काय?
कवडे भरून घ्यायचे आता.
राहू दे रे भो, चांगला आहे रे.
गाडीची पूजा करून घ्यायची, गाडीची घालून जायचं.
हा ना, गाडीची करते. इथे याच्यावरच काढून घेऊ का?
हा हा, तीन मिनिट आला नाही फक्त तिथे.
हम्म?
त्यांच्या मोठ्या गाडीची सवय, हे लहान गाडीची सवय.
नाही, तो ओव्हरटेक करत होता.
हां हां, थांबला नसेल तो, थांबला का?
नाही थांबला ना, नंबर घेऊन घेतला त्याचा.
हां,
डोक्यावर हात ठेवा. हा, असं गंध लावताना डोक्यावर हात ठेवा.
काही नाही. गिअर दांड्याला लावून दे सर.
खाली का?
इथे इथे गिअरला
गिअर दांड्याला लाव.
ब्रेक, क्लच, ॲक्सिलेटर
सगळंच पुजायला मग सीट बिट सीट बेल्ट.
नाही, तसं नाही, बरोबर आहे. थांब, तसं नाही थांबू, बरोबर करतो मी.
मला लगेच चालवून बघणार आहे, कारण आमचा हा गाडींचा ड्रायव्हर आहे, रायडर आहे. ड्रायव्हर नाही म्हणता येणार ना, रायडर आहे तो एकदम. त्याला सगळं माहिती आहे गाड्यांचं.
मग
यश बसला, ते बसले, ओमड्या बसलाय.
ए मामीला पण फिरू ना.
ए मामीला बी चक्कर द्या रे.
नाही, मी नंतर जाईल ना.
मस्त तर पाडवा आहे.
घरचा सण सेलिब्रेट करून झाल्यानंतर मी पप्पांसोबत मामाकडे आले. माझं मामाचं घर अगदीच जवळ आहे माझ्या सासरच्या घरापासून. तर मामाच्या घरी पण गाडी दाखवायला आणायची होती. मग तिथे मामीन त्यांनी ऑक्शन केलं सगळं, यथासांग छान पूजा केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही मामाच्या घरी भाऊबीज सेलिब्रेट केली. दिवाळी पाडवा आणि भाऊबीज एकत्रच केली, कारण भाऊबीजसाठी मी नव्हती येणार त्याच्यामुळे.
तू आहे ना दररोज दरवेळेस तुझं मान फिरवतो असा.
तो लय बेकार आहे तो.
आरती सोबत मान फिरवतो, डोळे फिरवतो. छान आहे. नकली.
लय बेकार आहे तो.
मामाकडे पण मस्त औक्षण वगैरे झालं आणि नंतर मग सगळ्यांना फराळ दिला. जावई लोकांची काय मजा असते ना, पण सासरे आल्यावर मज्जा आहे.
हे काय देते? एक पिशवी देतो, एक पर्स मध्ये.
मामाच्या घरून आम्ही सरळ बस स्टँडवर आलो. बस स्टँडवर तुम्ही पाहिलंच असेल किती गर्दी होती, कारण दीपावली पाडव्याचा दिवस होता आणि सगळे सासूरवासी मुली या माहेराला निघतात, सगळे त्यांना घ्यायला आलेले असतात, वडील किंवा मग भाऊ. तर मग तसेच माझे वडील पण मला घ्यायला आले होते आणि आम्ही तसंच बसमध्ये जागा नव्हती, उभं राहूनच आम्ही दोन अडीच तासाचा प्रवास करून असंच धक्के खात आलो आहे आणि शेवटी नाशिकला पोहोचलो तेव्हा खूप छान वाटलं.
नितीन मामा, नितीन मामा काय म्हणतो?
तर हा पूर्णपणे दिवाळीचा व्लॉग होता, सेकंड पार्ट. आणि पूर्णपणे माझ्या दिवाळीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.